शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 22 ऑगस्ट 2025 आणि आज आपण पाहणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील तुरीचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 1025 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 6635, कमीत कमी दर आहे 5800, तर सर्वसाधारण दर आहे 6355. पुढची बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 30 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 6100, कमीत कमी दर आहे 5600, तर सर्वसाधारण दर आहे 5850. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 1092 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 6895, कमीत कमी दर आहे 6000, तर सर्वसाधारण दर आहे 6650. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आहे 22 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 6300, कमीत कमी दर आहे 5350, तर सर्वसाधारण दर आहे 5800. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 959 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 6475, कमीत कमी दर आहे 6000, तर सर्वसाधारण दर आहे 6356. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.